संभाजीनगरमध्ये महायुतीचा लाडकी बहीण योजनेचा मेळावा पार पडणार आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. संभाजीनगरमध्ये आज विविध योजनांचा लोकार्पण सोहळा देखील पार पडणार आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. संभाजीनगरमध्ये या योजनांचा, अनेक योजनांचा खरं तर लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. तसंच लाडकी बहीण योजनेचा मेळावा देखील संभाजीनगरमध्ये आज पार पडतोय. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar हे तीनही नेते, महायुतीतील तीनही पक्षांचे मुख्य नेते हे या मेळाव्याला उपस्थित असतील.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी हजर राहणार आहेत. आपण पाहतो की मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत सर्व जिल्ह्यांमध्ये हा अभियान सुरू आहे आणि आता हा संभाजीनगरमध्ये होत आहे. विविध योजनांचं लोकार्पण देखील या कार्यक्रमामध्ये होणार आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री eknathshinde, devendrafadnavis, ajitpawar, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्यासह गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे, कृषी मंत्री धनंजय मुंडे व विविध पदाधिकारी नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमामध्ये अनेक योजनांचा देखील जाहीर होणार आहे. आपण पाहतो की अशा पद्धतीने ज्या पिंक रिक्षा आहेत त्या सजवून लावण्यात आलेल्या आहे या सर्व ठिकाणी. आता जिल्हाधिकारी आपल्या सोबत आहेत, जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी बोलूया. सर, काय सांगाल, नेमकं काय काय योजना या ठिकाणी असणार आहे?
नाही, आज आपल्या या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधल्या लाभार्थ्या महिला भगिनीचा काही सन्मान आहे. त्याचबरोबर शासकीय राज्यस्तरावरच्या काही योजनेचा शुभारंभ या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे एक आहे. त्याचबरोबर शेतकरी बळीराजा जी योजना आहे त्याच्यामध्ये मोफत वीज दिली जाणार आहे. त्यामध्ये शून्य बिल जनरेट झालेलं आहे, शून्य रकमेचं. त्या शून्य रकमेचं बिलाचं पण या ठिकाणी शेतकऱ्यांना लोकार्पण या ठिकाणी होणार आहे.
कॅमेरा पर्सन महेश सह मी सचिन जिरे, Pudhari News, छत्रपती संभाजीनगर.